थंडी खूप वाढलेली आहे आणि थंडीमध्ये आपल्याला किचनमध्येही उभं टाकायला कंटाळा येतो, पण मुलांची किंवा मोठ्यांची सगळ्यांचीच फरमाईश असते काहीतरी गरम गरम खायला पाहिजे आणि तेही चटपटीत. तर आज आपण अशीच एक रेसिपी बनवणार आहोत, ती अगदी झटपट बनते आणि तितकीच चविष्ट लागते. नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण टोमॅटोची अतिशय चविष्ट भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल आणि झटपटही बनेल. तर व्हिडिओ कोणत्याही क्षणी तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळतं तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं जवळपास मी अर्धा किलो टोमॅटो घेतले, त्याला अशा प्रकारे छान असं बारीक कापून घेतलेलं आहे. आणि आजची आपली ही रेसिपी आपण बनवणार आहोत ते म्हणजे अगारो सूप मेकरमध्ये. याने जे आपलं काम आहे खूप सोपं झालेलं आहे. नेहमी सूप बनवणं, मिक्सरला बारीक करणं, गाळणं हे सगळं खूप मोठी प्रोसेस आहे आणि वेळही खूप जातो, त्याचसोबत भांडे पण खूप खराब होतात. पण अगारो सूप मेकरमध्ये हे सगळेच एकाच वेळी बनवून तयार होते. यात 6 वेगवेगळे मोड आहेत, त्याने तुम्ही तुमच्या आवडीचा मोड सेट करून सूप बनवू शकता. आणि अशा प्रकारची प्लग आहे जी तुम्हाला साईडला अटॅच करायची आहे. आणि आपलं हे जे अगारोचं सूप मेकर आहे याचे जे ब्लेड आहेत त्या खूप जास्त शार्प आहेत, याने आपला जो सूप आहे खूप सोप्या पद्धतीने ॲटोमॅटिकली ब्लेंड होतो. त्याचसोबत या मध्ये एक मॅन्युअल आलेला आहे ज्याचा वापर करून तुम्ही अगदी सहजरीतीने भरपूर सारे सूप, स्मूदी आणि शेक बनवू शकता. याची जी कॅपॅसिटी आहे ती 1 लिटरची आहे, ज्यामध्ये 4 ते 5 बाउल सूप आरामात बनतं. हॉस्टेल किंवा PGमध्ये जे मुलं राहतात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसंच तुम्ही याला प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. स्टेनलेस स्टीलचा हा आहे, बघू शकताय अगदी मस्त हा सूप मेकर आहे. तुम्ही बघा याची जी ब्लेड आहे ती अगदी शार्प आहे. तुम्ही यामध्येच शिजवू शकता आणि त्यासोबत ब्लेंडसुद्धा करू शकता. तर आज आपण टोमॅटोचं अगदी चटपटीत असं सूप बनवणार आहोत आणि तेही फक्त एकाच भांड्यामध्ये. तरी तर मी हे अगारोचं सूप मेकर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य अगदी रँडमली टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे मी टोमॅटो टाकून घेतले. टोमॅटो घेते वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की छान लाल पिकलेली टोमॅटो घ्यायची. यामध्ये थोडासा रंगासाठी मी बीट टाकते, त्याने रंग खूप छान येतो. बीट टोटली ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. अर्धा चमचा बटर टाकायचा आहे. काळी मिरी पूड टाकलेली आहे. थंडीमुळे मिरेपूडमुळे आपल्याला अगदी रोगप्रतिकार क्षमतासुद्धा वाढते. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये साखर टाकायची आहे एक 2 ते 3 चमचे. तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर वापरू शकता.
त्यानंतर एक 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. स्किपसुद्धा करू शकता. बरेच जण कांदा पण टाकतात, तुम्ही आवडत असेल तर कांदा टाका. त्यानंतर 1 ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. इथं बघू शकताय अशा प्रकारे हे मिश्रण आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडंसं हे मिश्रण घट्टसर व्हावं यासाठी मी 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. पण थोडंसं दाटपणा येण्यासाठी 1 चमचा कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि तोही या स्टेजला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर मी हा कॉर्नफ्लोअर आपल्या या मिश्रणामध्ये टाकून घेतला आहे. जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी इथे टाकायचं आणि हे जे अगारोचं सूप मेकर आहे आपल्याला बंद करायचं आहे. व्यवस्थित बंद झालं की तुम्हाला बघू शकता इथं गॅप राहत नाही. बंद करून घेतले आणि यामध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे 6 मोड आहेत. जेव्हा मी प्लग ऑन केलं त्यावेळेस आपण हे मोड सेट करू शकतो. हे मोडच्या बटनवर आपण क्लिक करायचं आणि हे ॲटोमॅटिक लाईट तुम्ही बघू शकताय ही जी आहे ती चेंज होत आहे. तर आपल्याला टोमॅटो सूप जो आहे तो एकदम स्मूथ हवा आहे, त्यामुळे मी स्मूथ मोड सिलेक्ट केलेला आहे आणि हे स्टार्ट केलेलं आहे. आता सुरुवातीला हे छान असं शिजतं, शिजल्यानंतर ॲटोमॅटिकली ब्लेंड होतं आणि नंतर बीपचा आवाज येतो आणि बीपचा आवाज आल्यानंतर मी याला ओपन केलं आहे. तर बघा अगदी गरमागरम आपलं टोमॅटोचं सूप बनवून तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय अप्रतिम आहे, रंग बघा आणि कुठलेही जास्त भांडे तामझाम काहीच नाही. एरवी आपल्याला कुकरमध्ये ते शिजवावं लागतं, नंतर मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि परत कढाईमध्ये त्याला शिजवायचं. हे सगळी प्रोसेस आपली कमी झाली आहे आणि अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल आपलं हे सूप बनवून तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी बघा अगदी परफेक्ट आहे, रंग पण खूप सुंदर आला आहे आपण जो बीट टाकला होता त्यामुळे. आणि याला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आवडत असेल ते सीझनिंग तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी थोडीशी मिरे पावडर टाकलेली आहे, तुम्ही पिझ्झा सीझनिंगसुद्धा टाकू शकता, क्रीम टाकू शकता किंवा ब्रेडचे जे स्लाइस आहेत ते सुद्धा टाकू शकता. तुम्हाला नक्कीच आवडेल, करून बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्कीच जाऊन अगारो सूप मेकर परचेस करा. धन्यवाद.